नमस्कार मंडळी, A to Z Pallavi's Marathi रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. इथे एक पालकाची जुडी घेतली, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतला पालक. पाच ते दहा मिनिट पाण्यात भिजत ठेवायचा, म्हणजे त्याच्यावरची सगळी घाण निघून जाईल. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये पूर्ण पालकाची जुडी घातली. चिरून पण तुम्ही पालक घेऊ शकता. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घातल्या, दोन हिरवी मिरची घालायची, म्हणजे पालकपुरीला छान खमंग अशी चव येते. त्यानंतर पोह्याचा एक मोठा चमचा जिरे घातलेत. आता हे सगळं मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊयात. मिक्सरमधनं याची हे बघा मस्त अशी पेस्ट इथे तयार झाली. तयार झालेल्या पेस्टमध्ये आता एक चमचा ओवा घातलाय, चवीनुसार मीठ घातलंय, पोह्याचे दोन चमचे तीळ घातलेत आणि त्यात मावेल इतकं पीठ घालून आपल्याला घट्ट पण मऊ अशी कणिक मळून घ्यायची. कणिक पाच ते दहा मिनिटाकरता भिजत ठेवायची. कणिक भिज भिजतीये तोपर्यंत इकडे मी तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होतंय तोपर्यंत आता आपण बाकीची तयारी करून घेऊयात. जी कणिक मळून घेतली होती त्या कणकेचे समान आकाराचे सगळे गोळे इथे तयार करून घेऊयात. गोळे एकदाच बनवून घेतले म्हणजे पुऱ्या लाटायला किंवा पुरी पात्राने बनवायला सोप्या जातात. तर अशा पद्धतीने इथे सगळे एका आकाराचे गोळे बनवून घेतले म्हणजे पुऱ्या पण लाटताना आपल्या एकाच आकाराच्या तयार होतात आणि त्या बघायलाही छान लागतात, बघायलाही चांगल्या वाटतात आणि खायलाही छान लागतात. तर हे बघा पुरी पात्र घेतलंय मी इथे. पुरी पात्र पुरी पात्र वापरल्यामुळे पुऱ्या बनवायला सोपं जातं. भरपूर पुऱ्या एकट्या माणसाला बनवल्या जातात आणि बनवल्याचा ताणही पडत नाही. तर खाली तेल लावून घ्यायचे पुरी पात्राला थोडंसं, मग त्याच्यावर गोळा ठेवायचा आणि असं प्रेस करायचे. एक ते दोन वेळेस जोरात प्रेस करायचंय तर अशी मस्त पुरी आपली इथे तयार होते. अशाच पद्धतीने बाकीच्या पण सर्व पुऱ्या मी पुरी पुरी यंत्राने बनवून घेतल्या. तुमच्याकडे जर पुरी यंत्र नसेल तर लाटण्याने तुम्ही लाटून घेऊ शकता. लाटताना कडेने पातळ येतील अशा पुऱ्या लाटायच्यात आणि एकसारख्या लाटायच्यात म्हणजे त्या व्यवस्थित फुलल्या जातात. तर हे बघा अशा पद्धतीने ते सगळ्या पुऱ्या मी बनवून घेतल्यात. तेल कडकडीत गरम झालं की नाही ते बघूयात. सुरुवातीला एक गोळा टाकून बघायचा म्हणजे तेलाचा अंदाज येतो आपल्याला. तेल इथे छान कडकडीत गरम झालं. आता याच्यामध्ये पुऱ्या तळून घेऊयात. पुरी घालताना गॅसची फ्लेम जी असते ती फ्लेम मीडियम ठेवायची, खूप हाय ठेवायची नाही, नाहीतर पुऱ्या वरतून पटकन तळल्या जातात आणि आतून थोड्याशा कच्च्या राहतात. पुरी घातल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती फ्लेम मीडियम ठेवायची आणि वरतून हलकं हलकं असं तेल. त्यानंतर एक मिनिटानंतर त्याची बाजू पलटायची आणि हलक्या हाताने ज्या चम जो चमचा घेतला आपण त्या चमच्याने त्याच्यावर असं तेल टाकायचं म्हणजे पुरी आपली टम्म फुगते.
आणि पुरी घालताना मोजक्याच पुऱ्या घालून आपल्याला तळून घ्यायच्या, म्हणजे त्या चांगल्या फुलतात. एकदाच जर सगळ्या पुऱ्या भरपूर टाकल्यात किंवा एकदाच टाकल्या तर पुऱ्या फुलत नाही, त्यांना पुरेसं तेल पुरत नाही. तेलचं जे टेम्परे तेलाचं जे टेम्परेचर असतं ते एकदाच सगळ्या पुऱ्या घातल्यामुळे कमी होतं आणि अशा पुर पुऱ्या फुलत नाहीत आणि त्या तेलकट होण्याची शक्यता असते. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार तयार झाल्यात.